नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, रस्ते तयार करणे आणि रस्त्यातून भ्रष्टाचार करणे हा एक प्रयोग कसा असतो हे आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. आम्ही दौंड तालुक्यातील राजेगाव रोडकडील मलठण या भागात आहोत आणि तुम्ही पाहता इथे हा बोर्ड आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे, आणि यंत्रणा आहे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग पुणे एक. इथं तुम्ही पहा, अंदाजित रक्कम रुपये चौदा लक्ष आणि पुनर्वसनसाठी हा जा लेखाशीर्ष दिलेला आहे. जे काम मलठण पुनर्वसन येवले वस्ती चौगाव येथे जगताप घर ते मलठण रोड रस्ता तयार करणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे असं इथे नमूद केलेलं आहे. आणि ठेकेदाराचे नाव आहे अनिल भीमराव जाधव. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण तुम्ही पहा, हा रस्ता आहे आणि हा रस्ता इथे तयार करताना मी तुम्हाला दाखवतो कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता. आणि हे पहा, हे कुठंतरी खराब टाकलेलं मटेरियल उचलून रस्त्यावर आणून टाकलं आणि ते रोलरनी दाबून टाकलं की काय, अशी शंका निर्माण होणारा हा रस्ता. हा रस्ता चौदा लाख रुपये अंदाजे किमतीचा आणि करतोय कोण? सार्वजनिक बांधकाम उपविभाग दौंड यांच्या मध्यस्थीने. तुम्ही इथे पहा, हे सगळे ऊसतोड कामगार, ही वस्ती, इथे एक फलक होता, शेजारी एक सभामंडप आहे आणि ह्या सगळा प्रकार हा निधीशिवाय झालेला नाही. पण हा निधी कसा वाया जातो, कसा भ्रष्ट केला जातो, कसा हडप करण्याचा प्रयोग केला जातो, त्याचं हे चित्र इथे स्पष्ट दिसतंय. मित्रांनो, सांगण्याचं कारण आहे, लोकांच्या सेवेसाठी सरकारकडून पैसा येतो, सामाजिक सुविधा त्यातून त्यांना द्यायच्या असतात आणि या सुविधांसाठी रस्ते, सभामंडप, छोटे मोठे पूल तयार करतात. दौंड तालुका हा सोळाशे अधिक कोटी रुपयांच्या सुविधेसाठी म्हणजे रस्ते आणि पूल यासाठी प्रचलित झालेला आहे.
गावागावांच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये तिथे फलक लावलेत आणि कुठल्या गावात किती कोटी रुपयांची ही सुविधा दिली त्याची माहिती फलकाद्वारे प्रकाशित सुद्धा केलेली होती. आता अशा स्वरूपाचे रस्ते आणि अशा स्वरूपाचा वाया जाणारा निधी जर आपण पाहिला तर इथं रस्त्याच्या कामामध्ये नक्की घडतंय काय हा प्रश्न साहजिकच सर्वांना पडणार आहे. आणि म्हणून दौंड तालुक्यातल्या रस्त्यांच्या कामात मोठा भ्रष्टाचार होतो असं जर कोणी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि भ्रष्टाचार कसा केला जातो ह्याची साक्ष पाहिजे असेल तर हा रस्ता त्याचा पुरावा देतोय, हेही नाकारून चालणार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या रस्ता पूर्व पट्ट्यामध्ये दौंड शहरापासून काही अंतरावर असल्या कारणाने कदाचित दुर्लक्षित केला असं जरी म्हटलं तरी पश्चिम पट्ट्यातील वाखरी गावच्या हद्दीतून वाकडा पूल गजला फार्म ते खोर हा मुख्यमंत्री सडक योजनेचा एक रस्ता होता. हा सार्वजनिक बांधकाम विभागाचं त्याच्याकडे काही काम नसलं तरी ते मुख्यमंत्री सडक योजनेच्या विभागाकडे होतं. डांबरीकरणाचा रस्ता कोट्यावधी रुपयांची तिथं अंदाजपत्राची किंमत, सध्या तो धुळीने माखलेला आहे आणि रस्ता होऊन साधारण वर्षही झालेलं नाही. अशाच परिस्थितीचा रस्ता पश्चिम पट्ट्यातील बोरियाइंदी आणि डाळिंब या मध्यभागी गायकवाड वस्ती या परिसरामध्ये मुख्यमंत्री सडक योजनेमधून करण्यात आलेला आहे आणि त्याही रस्त्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केलेत आणि रस्त्यावरती डांबर दिसतच नाही. जणू या तालुक्यात डांबर चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. हे सांगण्याचं कारण काय आहे की रस्त्यांवरती महाकाय निधी आणला जातो, रकमा फार मोठ्या आहेत आणि कामं अशा स्वरूपाची जर पाहिली तर यामध्ये भ्रष्टाचार होतो असंच म्हणावं लागेल, अशी शंका इथं पाहिल्यावरती साहजिकच उमटणारी आहे. म्हणून दौंडच्या नागरिकांनो, आम्ही आवाज लोकशाहीमधून आपणाला आव्हान करतो, आपल्या भागातील अशा स्वरूपाचे फलक ज्या भागात लावले असतील त्या भागामध्ये जर त्या फलकावरच्या रकमेने रस्ते व्यवस्थित झाले नसतील तर तुम्ही संपर्क करा. आमचा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा आणि चौऱ्याण्णव तेवीस एकवीस बावन्न सत्तावीस. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.